पंचमुखी गिरजा पार्वती हरभरा महादेव.
भारतीय कृषी संस्कृतीतील शेतकऱ्यांचा महत्त्वाचा सण म्हणजे बैलपोळा. वर्षभर धन्यासोबत शेतात राब राब राबणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा सण. राज्यात पोळा हा सण साजरा करण्याच्या विविध पद्धती रीती आहेत. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये शाही मिरवणूक, झडत्या, tanha pola अशा तऱ्हेने साजरा केला जातो. शेतात राबराब राबताना बैल धन्याची सोबत कधीच सोडत नाही. म्हणूनच बैल शक्तीच्या पूजेला भारतीय कृषीप्रधान संस्कृतीमध्ये वेगळंच महत्त्व आहे. अशा या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करावी या भावनेतून शेतकरी दरवर्षी पोळा हा सण मोठ्या आनंदाने साजरा करतो. संपूर्ण श्रावण काळात सणांची झालर असते. कापूस, भात शेती, सोयाबीन अशी पिके फुलांवर असतात. ज्वारीची कणसे वाऱ्यासोबत डुलू लागली की त्यांच्यातला सुगंध घेऊन वारा गावभर गिरक्या घेत असतो. अशातच श्रावणाची पिठोरी अमावस्या येते. तोच हा पोळ्याचा दिवस. विदर्भातील विविध गावांमध्ये हा सण साजरा करण्याच्या विविध पद्धती तरा आहेत. पोळ्याच्या आधीच्या दिवशी बैलांना शेतीकामामधून सुट्टी दिली जाते. संध्याकाळी बैलांची खानमोड होते. घरचे ताजे लोणी काढून त्यात हळद घालण्यात येते. गोठ्यात प्रत्येक बैलाच्या मानेवर हे हळद पळसपानाने घासून आज आवतन आहे, उद्या जेवायला या असं सांगण्यात येते. खांदेमळणीचा हा संस्कार घरोघरी मोठ्या उत्साहात पार पाडला जातो. यात घरात असणाऱ्या लहान मुलाला बैलाच्या जोडीचा खरा मालक समजून त्याला खोरी दिली जाते आणि त्यात बनवलेले पक्वान वन भरो कोटा भरो असं म्हणून टाकण्यात येते.
अन बोले शंकर आले.
दुसऱ्या दिवशी सकाळपासून महादेवाचे गाणे गावच्या देवळावर लावले जातात. गावातील प्रत्येक घरी प्रवेशाच्या ठिकाणी आंब्याच्या पानाचे तोरण बांधले जातो आणि हिंदू संस्कृतीमध्ये आंब्याच्या पानाच्या तोरणाला वेगळेच महत्त्व आहे. या दिवशी बैलांच्या खांद्यावर जू दिला जात नाही, तर तो जू अंगणामध्ये गाडून त्यावर बैलांच्या सजावटीचे सगळे साहित्य ठेवले जातात. नंतर त्यांची पूजा करून बैलांना चढवल्या जाते. गावचे नदीकाठ श्रावणाच्या पावसाच्या पाण्याने खडखड वाहत असतानाच याच पाण्यात डुबकी लावून बैलांची स्वच्छ आंघोळ केली जाते. सोबतच नदीमध्ये त्यांची पोहण लावण्यात येते. शेतकरी किंवा सालगडी बैलांसोबत नदीत डुंबण्याचा आनंद मनसोक्त लुटत असतात. नंतर घरी आल्यावर बैलांच्या शिंगांना वार्निश लावून रंगवण्यात येते आणि त्यावर बेगड लावला जातो. नैसर्गिक गेरूचे आणि विविध रंगांचे ठप्पे मारून त्यावर विविध रंगांनी नटलेली झूल चढवली जाते. गळ्यात घुंगरांच्या, कवड्यांच्या माळा घातल्या जातात. पायामध्ये सुद्धा शेतकरी घुंगरांची चाड बांधतात. तर प्रत्येक शेतकरी आपापल्या परीने बैलांना सजवत असतो. हे सगळं सुरू असतानाच घरच्या स्त्रीचे कार्य नकारता येत नाही. ती या सणाच्या निमित्ताने विविध प्रकारचे पाहुणचार बनवत असते. त्यात पंचमिश्रित भाजी, पाण्यातले वडे, पुरणपोळी, छान आंबट कढी आणि बेसन कांद्याची भजी इत्यादी पाहुणचार ती या दिवसानिमित्त बनवत असते. नंतर सजवलेल्या बैलजोड्या मारुतीच्या मंदिरापुढे नेऊन देवदर्शन घेतात.
वाजत गाजत बँडच्या तालावर सर्जा राजाची शाही मिरवणूक काढण्यात येते. या मिरवणुकीच्या पुढे गावातील पोलीस पाटील आणि पुढारी मंडळी असतात. गावच्या जुन्या मारुतीच्या मंदिरात गावातील सगळ्या बैलजोड्या एकत्र येतात आणि दुपारी आंब्याच्या तोरणाखाली पोळा भरवला जातो. गावात जानबा देवाच्या चीचमधून मकर काढला जातो. याची एक वेगळीच परंपरा पोळ्याच्या निमित्ताने गावकऱ्यांना बघायला मिळते. या मकराबद्दल अशी आख्यायिका आहे की एकोणीसशे तीसच्या सुमारात पाळीव प्राण्यांवर आजारांची साथ आली होती. ती साथ कमी करण्यासाठी गावच्या सीमेवर बैल व त्याच्या डोक्यावर मकर घेऊन फिरवल्या गेले होते. तेव्हा ती साथ कमी झाली होती. त्यात बैलाच्या भूमिकेवर कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून तेव्हापासून हा मकराचा बैल पोळ्याच्या दिवशी मिरवणुकीच्या माध्यमातून निघत असतो. अगोदर हा मकर सलग तीन वर्ष एकाच बैलावर काढला जायचा आणि तो बैल शेतीकामासाठी वापरला जात नव्हता. भरल्या पोळ्यात जेव्हा मकर फिरतो तेव्हा पोळा फुटतो. या मकरात दिवे लावले जातात आणि विधिवत पूजा केली जाते. चार पिढ्यापासून चालत आलेली ही परंपरा गावामध्ये आजही मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. बैलपोळ्यात प्रत्येक घरातील व्यक्ती बैलांची पूजा करण्यासाठी म्हणून घरात बनलेली पोळी बैलांसाठी घेऊन येतो. बैलाची पूजा झाल्यावर मोठ्या पावित्र्याने ती पोळी बैलाला भरविली जाते. त्यांना खास पुरणपोळीचाही पाहुणचार दिला जातो. बैलजोडीच्या मालकाला त्या दिवसानिमित्त काही शेती उपयोगी वस्तूही दिल्या जातात. आणि मग सुरू होतात खड्या आवाजातील झडत्या. पूर्वीपार चालत आलेल्या पारंपरिक झडत्या सोबतच काही नवीन जुळवाजुळव करून झडत्या म्हणतात. या झडत्यांमध्ये विडंबन, विनोद आणि चिमटे घेणारे रंग असतात. दरवेळी पोळ्याला झडत्यांचा विषय बदलत असतो. वर्तमानातील समस्या, राजकारण, महागाई, भ्रष्टाचार यावर झडत्यांमधून व्यंगात्मक टीका केली जाते आणि याच माध्यमातून शेतकरी आपल्या मनातील वेदना व्यक्त करत असतो. आणि यातूनच दर्शन होतं ग्रामीण साहित्याचा, कलेचा आणि परंपरेचा. त्या दिवशी प्रत्येकजण एकमेकांना टीका लावून आनंद व्यक्त करतात. मोठ्यांचा आशीर्वाद घेतात तर लहानांना आशीर्वाद देतात. पोळ्याचा सण म्हणजे शेतकऱ्यांची दिवाळीच. नंतर काही वेळांनी ज्या तोरणाच्या खाली बैलपोळा भरवला जातो तो तोरण तोडून पोळा फुटतो.
आणि सगळ्या बैलजोड्या आपापल्या घरी जातात घरी बनलेला पाहुणचार खाण्यासाठी. पोळ्यातून बैलजोडी घरी आल्यावर घरची स्त्री त्या जोडीची पूजा करते आणि बनवलेल्या पाहुणचाराचा ताट सर्जा राजाला सजवून वाढल्या जातो. त्यात घरची स्त्री त्यांचे आभार म्हणून बैलजोडी धरणाऱ्याला बोजारा देत असते. घरी पूजा करून झाल्यानंतर बैलजोडी ही गावातील इतर घरांमध्ये फिरते. प्रत्येक घरी तिची पूजा करून घरात बनलेल्या पाहुणचाराचा बेत देऊन धन्याला बोजारा दिला जातो. आणि या सणाच्या निमित्ताने गावातील व्यक्ती आशीर्वाद घेण्यासाठी एकमेकांच्या घरी जातात. वर्षभर शेतीमध्ये राबराब राबणाऱ्या सर्जा राजाच्या जोडीचे याच दिवशी आभार मानले जाते. दुसऱ्या दिवशी पहाटे घरातून मारबत काढली जाते. असं म्हणतात की मारबत आपल्यासोबत गावात असलेली रोगराई, इडापिडा घेऊन जाते. घरातून काढलेली मारबत ही गावच्या सीमेवर नेऊन ठेवली जाते आणि तिकडून आल्यावर मारबत नेणारा व्यक्ती हा आंघोळ करत असतो. आणि याच दिवशी असतो लहान मुलांचा tanha pola. छोटे छोटे चिमुकले आपला नंदी बैल घेऊन बोजाऱ्यासाठी घरोघरी जातात. या छोट्या मुलांचाही एक tanha pola भरतो. त्यात काही पैसे, चॉकलेट अशा प्रकारे त्यांना बोजारा दिला जातो. आणि अशा प्रकारे साजरा होतो विदर्भातील बऱ्याच भागांमध्ये बैलपोळ्याचा सण. धन्यवाद.